नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य एक करंजेपुल येथे मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके असे रणजीत सर निंबाळकर यांचा मित्रांनो sarja देखील मित्रांनो आला होता आणि गटाला देखील पळाला. मित्रांनो, गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 3 वरती मित्रांनो sarja आणि मित्रांनो मॅगीची गाडी होती. मित्रांनो, गाडी सुंदर अशी पळत होती. मित्रांनो, नक्की गट क्रमांक 12मध्ये काय झालं, sarja गट पास झाला का नाही? तर मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळत होती, पण मित्रांनो गाडीने गटाला मार खाल्लेला आहे. हो मित्रांनो, sarja आणि मॅगीची गटामध्ये हार झालेली आहे. मित्रांनो, गट क्रमांक 11मध्ये मित्रांनो गाडी पळाली, पण मित्रांनो कडची पब्लिकची गाडी देखील तुफान पळत होती आणि मित्रांनो त्या गाडीने तोंडावरती निकाल घेतला. मित्रांनो, सर्जाला आता पुन्हा एकदा गटाला पळता येणार नाही, कारण मित्रांनो अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा नियम आहे, एक बैल एकदाच पळणार. त्यामुळे मित्रांनो आता sarja आपल्याला करंजेपुल मैदानात पळताना दिसणार नाही.